Shri Ram Stationery and General Stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील आरे गणपती विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण मिळावं यासाठी महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांनी अनेक संकटांना सामोरे जात विद्यार्थ्यांना शिक्षण मिळवून दिलं. आपला भारत देश सुजलम सुफलम होत असताना विद्यार्थी आज मात्र शिक्षणापासून वंचित असलेले पाहायला मिळत आहे. मी आहे देवगड तालुक्यातील आरे येथील गणपतीची वाडी या शाळेमध्ये आणि येथे मागील जूनमधून जे शिक्षक या ठिकाणी होते, बदली झाल्यानंतर सध्या स्थितीत या शाळेला शिक्षक नसल्यामुळे येथील जे शालेय विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि त्यांचं जे भविष्य आहे हे अंधारात असल्यासारखंच आहे. याबाबत आपण अधिक माहिती आहे ती जाणून घेऊयात. काय सांगाल, ही शाळा कधीपासून बंद आहे आणि किती विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात?
गेल्या वेळेच्या जूनपासून आता तर कधी शाळा बंदच आहे. शिक्षक बोलले आता शाळा ह्या वर्षी बंद राहील, पुढच्या वर्षी चालू होईल म्हणावं तुमची. तर ते झालं झालं. आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे गेलो, 2-3 वेळा गावात गेले. माजी पंचायत समितीचे सदस्य अजित कांबळे होते, माजी सरपंच महेश पाटोळे होते, सत्यवान पाटोळे होते, मी स्वतः होतो, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मी स्वतः होतो, तसेच नितीन कोकम होते. म्हणजे आम्ही सगळे भाजपचे मिळून आम्ही गेलो होतो, पण आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही अजून तक. पण तो न्याय द्यावा अशी माझी पालकमंत्री आमदार माननीय नितेश राणेंना ही विनंती, कळकळीची विनंती आहे. ही डोंगरी भागातील शाळा आहे, ही धनगर समाजातली शाळा आहे आणि शाळा चालू होऊ दे अशी माझी कळकळीची विनंती आहे त्यांना.
निश्चितपणेच जे चिमुकले विद्यार्थी आहेत हे या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आपण पाहू शकता की या शाळेच्या पायरीवरती जे पाल्य आहे आणि आपल्या वडिलांसमवेत ही चिमुकली आहे ती बसलेली आहे आणि या ठिकाणी आपलं जे वाचन आहे ती करते. तिला देखील प्रश्न पडलेला आहे, नेमकी ही शाळा कधी उघडणार आणि हे जे शाळेचं टाळं आहे ते कधी खोलणार. विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे हे शासनाकडून मात्र अंधारात असल्यासारखंच आहे. नेमकं लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याची दखल घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या चिमुकल्यांच्या ज्या भावना आहेत त्या ओळखून त्यांना न्याय मिळवून देणार का? ती शाळा आहे ही सुरू व्हावी अशी येथील त्यांचे पालक आहे यांची देखील मागणी आहे आणि शासनाने आणि लोकप्रतिनिधी याची दखल घेणे मात्र निश्चितपणे गरजेचं आहे. विष्णू धावडे, समर्थ न्यूज, देवगड.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री माननीय श्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.